नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्वाची आनंदाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, पेन्शन डिपार्टमेंट पेन्शन धारकांना मोठी भेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे Pension News, पेन्शन धारकांना मोठी भेट, मिळणार या सुविधा. पेन्शन धारकांना मोठी भेट आणि कोणत्या सुविधा मिळणार या संदर्भात आपण स्पष्टीकरण जाणून घेऊया. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शन धारकांना मोठी भेट, नवीन ऑनलाईन पोर्टल केले लॉन्च. तर आता मिळणार या सुविधा. कोणत्या सुविधा मिळणार, तर चला पाहूया ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची महत्त्वपूर्ण बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या घरात कोणी पेन्शन धारक असेल तर किंवा तुम्ही स्वतः सरकारी नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पेन्शन धारकांना त्यांच्या सोयीसाठी सरकारने आता स्टेट बँक ऑफ इंडिया च्या सहकार्याने इंटिग्रेटेड पेन्शनर्स पोर्टल नावाचे एक नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. चला तर पाहूया पोर्टल बाबत संपूर्ण माहिती आणि जाणून घेऊया काय आहे हे पोर्टल, कोणत्या आहे सुविधा, कोणत्या असणार सुविधा, या पोर्टलमध्ये पेन्शन धारकांना कोणत्या सुविधा असणार आहे हे सविस्तर पुढील प्रमाणे पाहूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सर्व माहिती आता पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. पेन्शन फंडाची उर्वरित शिल्लक राहिलेली रक्कम ची माहिती त्वरित उपलब्ध होईल. पेन्शन धारकांना पेन्शन स्लिप, फॉर्म नंबर 16 आणि जीवन प्रमाणपत्राची स्थिती तपासण्यास हे पोर्टल सक्षम असेल. या पोर्टलद्वारे तुम्ही आता पेन्शन भरण्यास या बँकेसाठी देखील नाव बदलू शकता. म्हणजे आता पेन्शन भरणाऱ्यांनी बँक देखील बदलू शकता. पेन्शन धारकांना या पोर्टलवर नोंदणी कशी करता येईल हे आता आपण सविस्तर पाहूया. सर्वात आधी तुम्ही पोर्टलच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. मुखपृष्ठावर नोंदणी पर्याय हा प्रथम आपणास दिसेल. नोंदणी पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्हाला पेन्शनधारक साठी योग्य फॉर्म दिसेल किंवा उघडेल. या फॉर्म मध्ये खालील माहितीची नोंद करावी. स्वतःचे नाव, जन्म दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक किंवा तारीख, आपला विभाग, इतर आवश्यक माहिती या फॉर्मवर अचूक भरावी लागेल. याबाबतची सर्व माहिती फॉर्म द्वारे मागवण्यात येणार आहे. सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी लागणार आहे. या फॉर्म मध्ये तुम्हाला सिक्युरिटी कार्ड सुद्धा टाकावे लागणार आहे आणि सर्व माहिती अचूक भरल्यावर शेवटी सबमिट बटनावर क्लिक करून माहिती सबमिट करावी लागेल. फॉर्म मध्ये माहिती भरताना खालील कागदपत्राची आवश्यकता पडणार आहे. 1 आधार कार्ड, 2 जन्म प्रमाणपत्र, 3 रहिवासी प्रमाणपत्र, 4 उत्पन्न प्रमाणपत्र, 5 बँक खात्याचे तपशील आणि बँकेचे पासबुक, 6 पासपोर्ट आकाराचे फोटो, 7 ईमेल ID, 8 pan card. यासारख्या महत्त्वपूर्ण कागदाशिवाय प्रमाणपत्राशिवाय माहिती नोंदवता येणार नाही. म्हणून वरील सर्व कागदपत्रे फॉर्म भरताना सोबत असणे आवश्यक आहे. पेन्शन प्रक्रिया आणि पेमेंट पूर्णपणे डिजिटल करणे हा या योजनेच्या पाठीमागचा हेतू आहे. सेवानिवृत्त व्यक्तीला त्यांची कागदपत्रे ऑनलाईन जमा करण्याची सुविधा असून सर्व कागदपत्रे डिजी लॉकरवर पाठवण्याची आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपात PPO आदेश जारी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल आणि असणार आहे. ही सुविधा प्राप्त होणार आहे. या पोर्टलचे नाव आहे integrated pensioner portal. Integrated pensioner portal सुरू झाल्यावर पेन्शन घेणारे पेन्शनर त्यांच्या संपूर्ण जीवन प्रमाणपत्रासह सर्व माहिती अद्ययावत पाहू शकतात किंवा उपलब्ध असेल. यामध्ये पेन्शनचे संबंधित तपशील जसे की जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची स्थिती, फॉर्म नंबर 16 भरण्याची माहिती, प्राप्त झालेल्या रकमेचा तपशील, पेन्शन स्लिप पाहू शकतील. पूर्वी ही सुविधा फक्त पेन्शन धारकांना बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत प्राप्त करून देण्यात आली होती. आता State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank आणि कॅनरा बँकेचे पेन्शन धारक देखील या पोर्टलचा लाभ घेऊ शकतात. पुन्हा भेटूया आपण आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेटसह, नवीन व्हिडिओसह आपणापर्यंत येत आहे. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका, निवांत राहा. आपला आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.